ulhasnagar कॅम्प नंबर चारच्या कुर्ला कॅम्प रस्त्यावर भीषण अपघात झाला. या अपघातात दोन बाईकस्वार गंभीर जखमी झाले आहेत. रस्ता ओलांडत असताना दुचाकी स्वाराला एका कारने जोरदार धडक दिली. या अपघाताची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. अपघातात जखमी झालेल्या बाईकस्वारांना त्वरित खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर कार चालक आणि दुचाकीस्वार यांच्यात समझोता झाल्याने पोलीस ठाण्यात कोणतीही तक्रार दाखल करण्यात आलेली नाही. ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.